नमस्कार शेतकरी मित्रांनो तसेच शर्यत शौकीन मित्रांनो मित्रांनो अंबाबाई यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडी शर्यती विज्ञान केशरी. वेळ आहे मैदानची अकरा वाजता आणि दिनांक आहे आठ दहा दोन हजार चोवीस रोजी. यातील बक्षिसे तुम्हाला सांगतो. जनरल अ गटासाठी बक्षिसे: प्रथम क्रमांक एक लाख एक्कावन्न हजार, द्वितीय क्रमांक एक लाख रुपये आणि तृतीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये. ही अ गटातील बैलगाडी शर्यतीची बक्षिसे आहेत. ब गट बैलगाडी शर्यत यांची बक्षिसे पाहूया आता. प्रथम क्रमांक आहे एक बोलेरो, द्वितीय क्रमांक आहे दोन बुलेट गाड्या, तृतीय क्रमांक आहे दोन शाईन गाडी आणि चतुर्थ क्रमांक आहे एक स्प्लेंडर गाडी. अशी ब गटातील बैलगाडी शर्यतीची बक्षीस आहे. म्हणजे याचा विचार करा तुम्ही, ब गटातील चांगले बक्षिसे ठेवलेले आहेत यंदा, कारण जास्त करून अ गटात बक्षिसे ठेवतात. यांनी ह्या विज्ञान केसरी यांनी ह्या मैदानात ब गटात जास्त बक्षिसे ठेवलेले आहेत. दुसरा चौसा बैलगाडी शर्यतीतील बक्षिसे पाहूया आपण. प्रथम क्रमांक आहे पंचवीस हजार रुपये, द्वितीय क्रमांक आहे वीस हजार रुपये आणि तृतीय क्रमांक आहे पंधरा हजार रुपये. आदत बैलगाडी शर्यती प्रथम क्रमांक अकरा हजार, द्वितीय सात हजार आणि तृतीय पाच हजार अशी विज्ञान केशरी बैलगाडी शर्यतीतील बक्षिसे आहेत. आणि नियमवाटी तुम्हाला माहीतच असेल, पुन्हा एकदा सांगतो. मैदान हे शासनाच्या नियमानुसार होणार आहे. मैदान हे बिना लाठीकाठी मैदान हे करेक्ट होणार आहे. टीप सांगितलेले आहे तिने, गाडी टीप सांगितलेले आहे, गाडी संघ टू व्हीलर दिसली की कॅन्सल करण्यात येणार आहे त्यांची गाडी. त्यामुळं बैलगाडी मालकांनी यांची नोंद घ्यावी. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आभारी आहोत.